शीळफाटा येथील अक्षदा म्हात्रे, उरण येथील यशस्वी शिंदे, पश्चिम बंगालमधील एक डॉक्टर तरुणी, उत्तराखंडमधील एक नर्स तरुणी आणि बदलापूरच्या आदर्श विद्या मंदिर येथील चार वर्षाच्या दोन लहान मुलींवर झालेल्या बलात्काराच्या आणि त्यांच्या निघृण हत्येच्या निषेधार्थ जिजाऊ संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने शहापूर येथे मूक मोर्चाचे आयोजन केले होते. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जिजाऊचे असंख्य कार्यकर्ते आणि राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या अमानुष अत्याचाराचा कडक आणि तीव्र शब्दामध्ये निषेध करण्यात आला. या प्रसंगी सरकारच्या माध्यमातून महिलांकरता राबविण्यात येणाऱ्या योजनांना उजाळा देत बहिणींच्या सुरक्षिततेची हमी घेण्याची देखील विनंती या मोर्चाच्या माध्यमातून सरकारकडे करण्यात आली. उपस्थित आणि अत्यंत कडक आणि तीव्र शब्दामध्ये या नराधमांच्या विरोधात आपला निषेध नोंदवला. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या केसेस फास्ट ट्रॅकवर चालवण्यात याव्यात आणि नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी जिजाऊ संघटनेच्या वतीने करण्यात आली. यावेळी जिजाऊ संघटनेचे तालुका अध्यक्ष हरेश पष्टे, तालुका अध्यक्ष सुदर्शन पाटील, भाजपा नेते अक्ष अशोक हिरणक, मनसेचे हरेश खंडवी, जिजाऊ संघटना आदिवासी आघाडीचे तालुका अध्यक्ष अशोक वीर, तालुका सचिव सचिव नारायण दरोडा, अमर राऊत, गणेश भांगरे, अमोल गोरले, परेश शेलार, संदीप वेखंडे, जनार्दन भेरे, अजय किरपण, शायरा शेख, सुवर्णा धानके, कामिनी भालके व आदी सदस्य उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.